इधर कुआ उधर खाई, बीच में फसे दो भाई. मित्रांनो, अशी गत Uddhav Thackeray आणि raj Thackeray यांच्या युतीची झाली आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एक लाईक तर तुम्ही नक्कीच करू शकता मित्रांनो, शेअर पण तुम्ही करू शकता, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल, माझ्या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट राहू. चला तर व्हिडिओकडे वळू. मित्रांनो, आजचा टॉपिक जे मराठी पत्रकार, भरपूर सारे मीडिया पत्रकार ज्यांचा फक्त उद्देश एका पार्टीविरुद्ध प्रचार करणे आहे, एक नॅरेटिव्ह प्रोपॅगेंडा फैलवणे आहे, असे लोक देव पाण्यात देव घालून बसलेत की कशा प्रकारे Uddhav Thackeray आणि raj Thackeray यांची युती होईल आणि त्यातून काहीतरी चमत्कार घडेल आणि बी जे पीची जो ज्याला म्हणतो आपण विजय गाथा सुरू आहे त्याला कुठेतरी स्टॉप किंवा त्याला कुठेतरी विल पूर्णविराम भेटेल. तर त्यांची इच्छा काय पूर्ण होईनाशी झाली, कारण की raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोघं येत जरी असले, सोबत येत जरी असले, भेटत असले किंवा त्यांचे नेते वेगवेगळे भेटत जरी असले तरी युतीची घोषणा मात्र होत नाही आहे. आता युतीची घोषणा का होत नाही आहे याच्या मागचे कारणं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आणि जर Uddhav Thackeray आणि raj Thackeray यांच्यामध्ये जर युती झाली तर त्या युतीचा परिणाम नेमका काय होईल किंवा त्या युतीचा फायदा होईल की नुकसान होईल याच्यावरती पण आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, त्याच्या आधी परत एकदा रिक्वेस्ट करतो, प्लीज एक लाईक तर तुम्ही नक्कीच करू शकता, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मित्रांनो, तुमचं ओपिनियन काय आहे. प्रत्येक माणसाला एक ओपिनियन असते, तसं तुम्ही तुमचं ओपिनियन हे कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. शालीन भाषेमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी मांडू शकता, त्याच्यासाठी कमेंट बॉक्स हा नेहमीच ओपन आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढं की Uddhav Thackeray आणि raj Thackeray यांच्या युतीमधला सगळ्यात मोठा अडथळा कोणता जर असेल तर ते दोघांचा एकमेकावर असलेला अविश्वास. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की Uddhav Thackeray यांच्यावर विश्वास ठेवणं सोपे नाही. Uddhav Thackeray यांच्यावरती ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवला त्याला त्याला फक्त दगा फटकाच Uddhav Thackeray साहेबांनी केला आहे. Uddhav Thackeray साहेबांनी पंचवीस वर्षाची युती ज्या बी जे पी सोबत होती त्या बी जे पीने त्यांच्यावर विश्वास ठेवला. शरद पवारांसोबत उद्धव ठाकरेंनी टॅसिट अंडरस्टँडिंग करून बी जे पीच्या सीट्स कमी करण्याचा प्रयत्न केला. पण दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीनंतर त्याच बी जे पीला फसवण्याचं सगळ्यात पहिलं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय श्री Uddhav Thackeray साहेबांनी. दुसरी गोष्ट, जे Uddhav Thackeray साहेब आज raj Thackeray साहेबांसोबत जातात, जवळ जातात आणि म्हणतात की ठाकरे ब्रँड वाचवणं गरजेचं आहे, त्याच raj Thackeray साहेबांचा मुलगा जेव्हा आजारी होता तेव्हा त्यांचे नगरसेवक मुंबईतले फोडण्याचं काम ह्याच उद्धव ठाकरेंनी केलं होतं.
उद्धव ठाकरेंना स्वतःची वहिनी पटली नाही, उद्धव ठाकरेंना स्वतःचा भाऊ पटला नाही, स्वतःना दोघांना पार्टी बाहेर काढण्याचं षडयंत्र आजूबाजूला असलेल्या ते म्हणतात ना चांडाळ चोपडी, त्याच्या माध्यमातून त्यांनी केलं. आणि परिणाम असा झाला की raj Thackeray सारखा संयमी नेता, raj Thackeray सारखा प्रभावी नेता, ज्याच्यामध्ये वक्तव्य ज्याच्यामध्ये वक्तृत्व गुण आहेत, तो नेता पक्षाच्या बाहेर पडला. नारायण राणे सारखा एक ठसम ठमकदार नेता तो बाहेर पडला. भरपूर सारे नेते जे शिवसेनेचे शिलेदार होते छगन भुजबळ सारखे, ते बाहेर पडले. का? किंवा फक्त आणि फक्त माझ्या पार्टीमध्ये माझ्यापेक्षा प्रभावी जर कुणी असेल तर माझा प्रभाव कमी होईल, ही जी मनात असुरक्षितता निर्माण जी होते त्याचं कारण. दुसरी गोष्ट मित्रांनो अशी की Uddhav Thackeray आणि raj Thackeray यांची विचारधारा. तुम्हाला माहिती असेल की काही वर्षापासून raj Thackeray यांनी उघड उघड घेतलेली हिंदुत्वाची भूमिका. आता ज्या अर्थी raj Thackeray हे हिंदुत्वाची भूमिका उघड उघड घेतात, त्यांना हिंदू हृदय सम्राट पण मध्ये म्हणणं म्हणायला सुरुवात केली होती लोकांनी. ज्या प्रकारे मस्जिदीवरचे भोंगे काढण्याचा त्यांनी पराक्रम उपक्रम त्यांनी राबवला, त्यांनी सुद्धा मुस्लिम समाज हा त्यांच्यावरती नाराज झाला होता. सांगायचे तात्पर्य हे, त्याच्या उलट मुस्लिमांचं लांगुल चालन करण्याचं आणि तुष्टीकरण करण्याचे नवीन चेहरे म्हणून उदयास आलेले श्रीमान Uddhav Thackeray, जनाब Uddhav Thackeray साहेब, वक्फ बोर्डाच्या जमिनीला कुणी हात पण लावू शकत नाही असं स्टेटमेंट देणारे Uddhav Thackeray. वडिलांची विचारधारा वडिलांची विचारधारा हिंदुत्वाची कास ही खुटीला अटकवून समोर गेलेले Uddhav Thackeray, ज्यांचं हिंदुत्व सुद्धा आता हिरवं झालेलं आहे, त्यांच्या मंत्र्यांची सुद्धा ब्र काढण्याची हिंमत होत नाही ते Uddhav Thackeray, ज्यांना मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर आज महाराष्ट्रामध्ये मुसलमानांचा सगळ्यात मोठा नेता कोणता जर असेल ते म्हणजे Uddhav Thackeray. सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की या दोघांच्या ज्या वेगवेगळ्या विचारधारा आहे त्या युती न होण्यास कारणीभूत ठरत आहेत. उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये एक सतत डाऊट येतोय की जो मुस्लिम समाज मी माझ्या जवळ घेतलाय, मी माझ्या हिंदुत्वाचा बळी देऊन जो मुस्लिम समाज मी जवळ घेतलाय, जो मुस्लिम समाज मला नेता समजू लागलाय, जर राज ठाकरेंना सोबत घेतलं तर तो समाज माझ्या दूर जाईल. आज मुंबईमध्ये जर पंधरा पर्सेंट मुस्लिम असेल त्यातले दहा ते बारा टक्के मुस्लिम हे उद्धव ठाकरे यांना मत करतील. तर जे सात आठ टक्के मराठी लोक राज ठाकरेंना मत करतात, तर त्या सात आठ टक्के लोकांसाठी उद्धव ठाकरे आणि raj Thackeray हे एकत्र येईल का किंवा ते एकत्र आल्याने प्रभाव पडेल का, याचा अभ्यास Uddhav Thackeray करतात. हे लक्षात ठेवा मित्रांनो, ऐसा कोई सगा नहीं जिसको Uddhav Thackeray ने ठगा नहीं.
हे उदा उदाहरण स्वतःच्या घरातल्या लोकांपासून उद्धव ठाकरेंनी सुरू केलंय. मित्रांनो, मराठी माणसांच्या मनामध्ये शिवसेनेविषयी नक्कीच आपुलकी आहे, बाळासाहेब ठाकरेंविषयी नक्कीच आपुलकी आहे. पण मित्रांनो, बाळासाहेबांचा वारसा तुम्ही किती दिवस चालवता आणि बाळासाहेबांचा विचार खरंच तुम्ही चालवताय का, याचा प्रश्नचिन्ह हा मराठी माणसांच्या दिमागामध्ये किंवा डोक्यामध्ये उभा झाला आहे. भरपूर साऱ्या टॉपिकवर जे ज्वलंत मुद्दे असतात त्याच्यावरती चुप्पी साधणं आणि फालतूच्या वाघ नख मर्दे ढेकून डोंगर हे ते याच्यावरती बोलणं हे उद्धव ठाकरेचे गुण आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला तेव्हा मराठा समाजाला आरक्षणाला आमचं समर्थन आहे हे तर बोलतात, पण ओबीसीतून समर्थन आहे की नाही याच्याबद्दल कोणीही ब्र काढत नाही. त्याच्यामुळे मुंबईमधला मराठी समाज एक मत दोघांकडे यावं हे उद्धव ठाकरेंचं मत तर आहे, पण सोबत जो मुस्लिम समाज हवा आहे तो जर हिसकला तर उरली सुरली उबाठा सुद्धा रसातळाला जाईल याची सुद्धा मनात भीती आहे. तिसरी गोष्ट मित्रांनो, raj Thackeray या व्यक्तीला माहिती आहे की Uddhav Thackeray यांच्या जर चांगल्या सीट्स निवडून आल्या आणि आपल्यावरती जर डिपेंडन्सी राहिली नाही तर हा व्यक्ती घरातल्या माणसांना जर धोका देऊ शकतो, ज्या व्यक्तीसोबत ज्या पार्टीसोबत पंचवीस वर्षाची युती होती त्यांना धोका देऊ शकतो, तर हा आपल्याला पण परत धोका देऊ शकतो. परत एकदा म्हणतील की बाळासाहेबांना मी शेवटच्या क्षणी वचन दिलं की राज ठाकरेंना मी धोका देणार एकदा तरी, काय भरोसा? मुंबईमध्ये महापौर बसवण्यासाठी मी कोणाचा पण धोका देईल आणि मुंबईमध्ये महापौर पुन्हा बसवेल, काय सांगा? याचा भरोसा raj Thackeray कसा करतील हा प्रश्न raj Thackeray आणि या दोघांच्या मध्ये आहे. एकमेकावरती भरोसा न नसणं. दुसरी तिसरी गोष्ट, उद्धव ठाकरेंकडून राज ठाकरेंनी मागितलेल्या सत्तर ते ऐंशी जागा. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की मागच्या जे बी एम सीचे इलेक्शन झालं त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी जागा ह्या उद्धव ठाकरेच्या शिवसेने जिंकल्या होत्या, ब्याऐंशी जागा या बीजेपीने जिंकल्या होत्या. त्यानंतर सहा सात नगरसेवक जे मनसेचे निवडून आले होते ते सुद्धा उद्धव ठाकरेंनी फोडले आणि त्यांचा नंबर वाढवला. मित्रांनो, यावेळेस raj Thackeray सत्तर ते ऐंशी जागा स्वतः लढण्यासाठी मागतायत. आता सत्तर ते ऐंशी जागा मागतायत याचा अर्थ असा नाही की ज्या सीटा पडणारच आहेत त्या सीटा ते घेतील. त्यांना पण मराठी बहुल भागातल्या सीट्स हव्या असतील जिथे मराठी माणसं मिळून या दोन भावांना निवडून देतील. त्यामुळं हा खूप मोठा पेच प्रसंग निर्माण झाला आहे की या दोघांची युती होईल तर कशी होईल, की टॅसिट अंडरस्टँडिंग होईल की बाबा जिथे तुमच्या सीट्स उभ्या आहेत तिथे मी सपोर्ट करतो, जिथे माझ्या उभ्या आहेत तिथे तुम्ही सपोर्ट करा. कारण की मुस्लिमांचे धर्मगुरू म्हणून Uddhav Thackeray हे नावाजलेले आहेत सध्या. तुम्हाला काय वाटतं, मुंबईमध्ये बी एम सीवरती झेंडा कुणाचा फडकणार? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.